vidharbhaत सध्या थंडीनं जम बसवलेला दिसतोय. vidharbhaतील सर्व जिल्ह्यात पारा सातत्यानं घसरत आहे. दरम्यान nagpurात रविवारी 13 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. हे या मोसमातील सर्वात कमी तापमान ठरलंय. तर गोंदिया जिल्हा सर्वात थंड जिल्हा ठरलाय. इथे सर्वात कमी 12.7 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली आहे.
राज्यातील निवडणुकीमुळे राज्यात वातावरण चांगलंच तापलं होतं. मात्र निकाल लागताच हे वातावरण थंड झालं. vidharbhaत देखील थंडीनं पुनरागमन केलं. vidharbhaत थंडीचा चांगलाच परिणाम दिसून येत असून किमान तापमानात मोठी घट नोंदवली जात आहे. थंड वाऱ्यामुळे या भागातील अनेक जिल्ह्यांमध्ये तापमान सामान्यपेक्षा खाली गेलंय. गोंदिया हा vidharbhaतील सर्वात थंड जिल्हा राहिला असून किमान तापमान 12.7 अंश सेल्सिअस. विशेष म्हणजे गोंदियातील तापमान 24 तासात 2.5 अंशानं घसरलंय. nagpurातील किमान तापमान 1.2 अंश सेल्सिअसपर्यंत घसरलंय. ब्रह्मपुरीमध्ये 13.1 अंश सेल्सिअस आणि गडचिरोलीमध्ये 13.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर akola आणि buldhana इथं किमान तापमान 15 अंश सेल्सिअसच्या आसपास होतं. धुक्यांबद्दल बोलायचं झालं तर सकाळी गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये दाट धुक्यांमुळे दृश्यमानता केवळ 1 ते 2 किमीपर्यंत कमी झाली. ब्रह्मपुरीमध्ये सकाळची आर्द्रता 90% होती. यामुळे थंडी आणखी वाढू शकते असं हवामान खात्याचं म्हणणं आहे.